PBC Matrubhumi like करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
PBC मातृभूमीच्या वतीने या ठिकाणी उपस्थित सर्वांचं सर्वप्रथमतः स्वागत करतो. PBC Matrubhumi या वृत्तवाहिनीच्या वतीने पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघात जी विधानसभेची निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे जिल्हा परिषद गट या दोन्ही मतदारसंघात येतात त्या प्रत्येक जिल्हा परिषद गटात जाऊन आणि त्या जिल्हा परिषद गटातील प्रमुख अशा एका गावात जाऊन आपण चर्चा करत आहोत. याच अनुषंगाने आपण अगोदर पिंपळगाव शिंदाड या गटात जाऊन आलो, त्यानंतर कुरंगी बांबरूड या गटात जाऊन आलो आणि आज आपण आलेलो आहोत ते खडकदेवळा लोहटार या गटामध्ये. या गटात आल्यानंतर या गटात असलेल्या समस्या, येथील राहिलेली कामं, झालेली कामं आणि एकूण जनतेचे काय प्रश्न आहेत हे जनतेकडनं विचारून थेट राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींकडनं त्याची उत्तरं घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. या अनुषंगाने जे उपस्थित सर्व नागरिक या ठिकाणी आहेत त्यांनी अगदी कुठल्याही प्रकारचा व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप न करता काहीतरी सकस असे प्रश्न जर विचारले आणि त्याची उत्तरं संबंधित राजकीय पक्षाचे जे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांच्याकडनं घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आज आपण ज्या ठिकाणी चर्चेसाठी आलेलो आहोत ते खडकदेवळा हे गाव, हिवरा नदीच्या काठावर वसलेलं खडकदेवळा. खरं तर हिवरा नदी गावाच्या मध्यभागून वाहत आहे, एकीकडे खुर्द आणि एकीकडे बुद्रुक. खडकदेवळा ही दोन गावं आहेत, फक्त नदीमध्ये असल्यामुळे दोन गावांमध्ये हा फरक आहे. त्या खडकदेवळा या गावात हिवरा प्रकल्प आहे. 1980च्या दशकात स्वर्गीय मंत्री KM बापू आणि तत्कालीन स्वर्गीय आमदार ओंकार नारायण वाघ या दोघांच्या प्रयत्नातनं आणि त्यांची जी विचारधारा होती की हा मतदारसंघ एकूण सुजलाम सुफलाम व्हावा यासाठी त्यांनी पाचोरा तालुक्यात अनेक असे सिंचन प्रकल्प उभे केले आणि त्यातलाच हा एक प्रकल्प. या प्रकल्पामुळे हा संपूर्ण भाग अतिशय सुजलाम सुफलाम झालेला आहे. शेतीला आणि सोबतच पिण्यालाही भरपूर पाणी या संपूर्ण परिसरात मिळते. डावा आणि उजवा असे दोन कालवे आहेत, त्या माध्यमातून शेतीचं मोठं उपयोग या शेतकऱ्यांना होतो. दुसरीकडे अतिशय पुरातन असं शेकडो वर्ष जुनं महादेवाचं मंदिर आहे. या मंदिराची आख्यायिका असे की ते पूर्ण दगडाचं कोरीव काम आहे, म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीचं मंदिर आहे आणि महाशिवरात्रीला आहे ते विशेष अशी यात्रा भरत असते. तेच या ठिकाणी महादेव मंदिराच्या अगदी समोरच चंचल शाह बाबांची समाधी आहे. म्हणजे हा देश विविधतेने नटलेला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक, उत्तम प्रतीक या ठिकाणी आपण हे मानू शकतो. तर समोरच महादेव मंदिराच्या समोर ती समाधी आहे. असं विविधतेने नटलेलं खडकदेवळा आणि त्या खडकदेवळ्यात आपण चर्चेसाठी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत ज्या चर्चेमध्ये पक्षाच्या वतीने प्रतिनिधी आलेले आहेत त्यांचा आपण परिचय करून देतो. सर्वप्रथमतः शिवसेनेच्या वतीने विद्यमान आमदार हे शिवसेनेचे आहेत किशोर पाटील आणि त्यांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी भूमिका मांडण्यासाठी सुनील शिनकर आलेले आहेत, त्यांचं या चर्चेमध्ये स्वागत आहे. अपक्ष उमेदवार अमोल शिंदे ज्यांनी एक रंगत ह्या संपूर्ण निवडणुकीत भरलेली आहे, त्या अमोल शिंदेचे प्रतिनिधी अमोल देवरे या ठिकाणी अमोल शिंदे यांची बाजू मांडतील. माजी आमदार दिलीप वाघ राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाच्या वतीने या ठिकाणी सुदाम वाघ हे आपली बाजू मांडतील आणि पक्षाची देवधोरणं सांगतील. तर वंचित बहुजन आघाडी ज्याने लोकसभेला महाराष्ट्रात अतिशय निर्णायक असं मताधिक्य घेतलं होतं, त्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी भास्कर दाभाडे हे असतील. आणि महत्त्वाचं म्हणजे या जिल्हा परिषद गटाचं जे प्रतिनिधित्व करतात विजया पाटील, त्यांचे पती DM Patil यांना आपण या चर्चेत बोलावलेलं आहे. अजून ते या ठिकाणी उपस्थित झालेले नाही आहेत. थोड्याच वेळात ते आपल्या चर्चेत सहभागी होतील. त्यांच्याकडनं आपण या चर्चेदरम्यान या मतदारसंघाचे प्रश्न जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वप्रथमतः आपण चर्चेला सुरुवात करताना मी शिवसेनेचे प्रतिनिधी असले सिनकर यांना विचारतो की गेल्या 5 वर्षात आमदार किशोर पाटील यांनी या मतदारसंघात कुठल्या पद्धतीची विकास कामं केलेली आहेत?
खडकदेवळा बुद्रुकमध्ये आमदार कार्यसम्राट आमदार किशोरआप्पा पाटील यांनी 3-3 लाख रुपयाचं कॉन्क्रिटीकरण 2 ठिकाणी दिलं. एक नाना गोटीराम पाटील यांच्या घरापासून तर शंकर मिस्त्री यांच्या घरापर्यंत. दुसरं काम आचारसंहिता लागल्यामुळे त्याची प्रमा झालेली आहे, टेंडरिंग झालेलं आहे, ते गावठाण वस्तीत नवीन प्लॉट एरियामध्ये तेथे टाकलं आहे. एक खुलं सभागृह जे डोम पद्धतीनं आहे त्याची प्रमा झाली, वर्क ऑर्डर झालेले आहे. नदीला पूर असल्यामुळे गिरणीच्या पाण्यामुळे रेती न मिळू शकल्यामुळे ते काम थांबलेलं आहे, परंतु येत्या 2 दिवसात ते काम सुरू होईलच. त्यानंतर हे इथं जे साईनाथ वाचनालय दिसतं, ह्या वाचनालयाला 30,000 रुपये दिले. अंगण आपलं <clears throat> Marathi शाळेला LED संच दिला, व्यायामशाळा दिली, अनेक असे विकास कामं आहेत. साठवण बंधारा असेल, नगरदेवळा पिंपळगाव रस्त्याच्या साईड पट्टींचं काम आहे, ते लाखो रुपयाचं काम आहे, ते काम चालू आहे. खडकदेवळा खुर्दमध्ये कुठे साठवण बंधारा दिलेला आहे. प्रत्येक कामामध्ये आमदारांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी वेळ काढून विधानसभेमध्ये जोरात आवाज उचलला आहे, प्रश्न मांडले आहेत, तालुक्याचे जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्यांनी ते वेळोवेळी उपस्थित केलेले आहेत.
एकूणच तुमचं असं म्हणणं आहे आमदारांनी खूप मोठ्या प्रमाणात कामं केलेत.
हो हो.
राष्ट्रवादीचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वाघ साहेब, तुमचं काय मत आहे यांनी जे मत मांडले?
मान्य आहे आम्हाला, यांनी जे कामं सांगितले ते असू शकतात. झालेले कामं आम्हाला कॉन्क्रिटीकरण तिथं दिसतंय, प्रस्तावित कामाचं आता त्यांनी सांगितलं तिथं इटेरिंग झालेलं आहे, असू शकतात ते कामं. पण आमदार साहेबांनी जे मागे बोर्ड लावले त्याच्यावर 200 लक्ष 300 लक्ष असे जे कामांचे आकडे टाकून जे कामं सांगितलेले होते ते कामं अद्यापर्यंत आम्हाला दिसत नाही. दुसरा प्रश्न असा आहे, या नदीवर केटीवरचंही काम प्रगतीपथावर आहे असं त्यांनी दिलेलं होतं, पण ते इथे जनता आहे सगळी बघते, हिवरा नदीवर असा कुठल्याही केटीवर प्रस्तावित नाही आहे किंवा प्रगतीपथावर पण दिसत नाही आम्हाला, तर जनतेने आम्ही काय समजायचं हाच आम्हाला आमदार साहेबांना प्रश्न आहे. झालं, दिलीप भाऊ वाघ यांनी काहीच कामं केले नाही असे म्हणतात मागच्या काळात. आता हे इथं मोठं सभागृह 5 लाख रुपयाचं हे काम भाऊंनी दिलेलं आहे, एक लॅम्प दिलेला आहे. तिसरं काम स्टँडपासून तर मोठी ड्रेनेज चारी जी डोळ्यांनी उघड्या डोळ्यांनी दिसते अशी चारी भाऊंनी दिलेली आहे. असं म्हणता येणार नाही की माझी आमदारांनी कुठल्याही आतापर्यंत कामं केलेले नाही आणि ह्याच आमदारांनी 700-800 कोटीचे कामं केले असा जो दावा केला जातोय, माझ्या माहितीप्रमाणे मेट्रो सीटा वगैरे झाल्या असत्या 700-800 कोटीमध्ये, असं मला वाटतंय. एवढंच माझं म्हणणं आहे, दुसरं काहीच नाही.
चर्चा मर्यादित खडकदेवळा गावापर्यंत न राहता जी 25 गावं या जिल्हा परिषद मतदारसंघात येतात, जिल्हा परिषदचा जो गट आहे ज्यात लोहटार पण येतो आणि खडकदेवळा येतो, या 25 गावांच्या संदर्भातही काय कामं झाली याची चर्चा व्हायला हवी. व या ठिकाणी अपक्ष उमेदवार अमोल शिंदेचे प्रतिनिधी आहेत, या दोघांच्या प्रतिक्रियेवर तुमचं काय मत आहे?
आता अगोदर दिलीप भाऊ सत्तेमध्ये असताना आमदार होते 2009 ते 14. त्याच्यानंतर किशोरआप्पा 14पासून 19पर्यंत होते. त्यांनी दोघांच्या कार्यकाळामध्ये 10 वर्षामध्ये कधी कृषी प्रदर्शन नाही, तरुण मुलांचे भवितव्याचा विचार न करता कुठलं काही त्यांचं स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन नाही. त्याच्यानंतर कृषी, त्याच्यानंतर सहकार मेळावा घेतला त्यांनी, आरोग्य शिबिर घेतलं, असे यांना का सुचले नाही?
तुमचं म्हणणं असं आहे अमोल शिंदेचे वेगळे काही कन्सेप्ट.
हां, तर मग यांनी कुठल्या पदावर नसताना हे कामं केले, तर मग पदावर आल्यानंतर किती करू शकता बुवा?
सर्वप्रथम
एक मिनिट, तुमचं नाव?
मी वाल्मिक पाटील. सर्वप्रथम मी अमोल भाऊच्या प्रतिनिधींना विचारू इच्छितो की आपण जे सहकार मेळावा किंवा जो भव्य आरोग्य शिबिर घेतला असेल तो माननीय मंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्या वतीने घेतलेला आहे आणि तो BJP मार्फत घेतलेला आहे. आपण स्वतंत्र असा काही अपक्ष म्हणून कुठलाही अजेंडा जनतेसमोर ठेवलेला नाही. असं की तुम्ही जे काही कामं घेतलेले असतील किंवा सहकार मेळावासारख्या किंवा भव्य जे आरोग्य शिबिर आहे हे भाजपच्या सरकारने घेतलेलं आहे.
वंचित बहुजन आघाडी ज्यांनी लोकसभेला अतिशय निर्णायक असं मताधिक्य महाराष्ट्रात घेतलं होतं, त्या वंचितचेही उमेदवार नरेश पाटील या मतदारसंघातनं निवडणूक लढवत आहेत, त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आहेत. मी दाभाडे आहेत, त्यांना असं विचारतो की त्यांचा काय एजेंडा असेल या विधानसभा मतदारसंघासाठी?
सर्वात महत्त्वाचा अजेंडा आहे मित्र, काँग्रेस राष्ट्रवादी असेल, सेना BJP असेल, दोघांनी आलटून पलटून सत्ता भोगली. दोघांकडून शेतकऱ्यांचा विकासाची अपेक्षा होती. आता माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा होता की शेतकऱ्याची जी पीक आणेवारी जाहीर होते, तर माझा एकच प्रश्न पब्लिकला बी, तुम्हाला बी आणि सत्ताधारींना बी, की एकरी किती क्विंटल उत्पन्न तुम्ही ग्राह्य धरता? जसं 51% आणेवारी लागली म्हणजे शेतीचं उत्पन्न किती ग्राह्य धरलं जातं, नंतर तुम्ही ज्वारीचं किती उत्पन्न ग्राह्य धरलं जातं, नंतर तुमचं एक एकरला जर कधी 40 क्विंटल तुम्ही उत्पन्न पकडत असाल तर मग खर्च वजा जाऊन त्याला किती उत्पन्न उरतं आणि त्याचं वर्षभरात त्याचं त्याचं गणित मांडतं की नाही, भागतं की नाही भागतं, हे गणित या आमदार खासदारांनी मांडायला पाहिजे होतं आणि ते संसद भवनमध्ये उचलायला पाहिजे होतं. हा महत्त्वाचा मुद्दा होता. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता जो पीक विम्याचा आहे. आज सगळ्यात जग जाहीर आहे, तुम्ही शेतकरी आहात, मी बी शेतकरी आहोत आणि जे सत्ताधारी आहेत त्यांचे कार्यकर्ते शेतकरीच आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, पाऊस एका दिवसाला किती mm पडला म्हणजे तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करता, किती mm कमी पडला म्हणजे तो कोरडा दुष्काळ जाहीर होतो. याचं गणित तुम्ही पब्लिकनं कोणीतरी मांडून दाखवा मला. याचं गणित कोणीच मांडत नाही आणि कोणी त्याच्यावर चर्चा करत नाही. हाच माझा महत्त्वाचा प्रश्न होता. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमदारांना तोच प्रश्न मूलभूत विचारला की तुम्ही ह्या मागण्या जर करत असाल तरच तुम्ही निवडणुकीला लढा, नाहीतर आम्ही काही तुमच्यासोबत राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आमचं काही तुमचं राष्ट्रवादी असेल, सेना BJP असेल यांच्याशी आमचा विरोध नाही, परंतु आमच्या ज्या मेन समस्या होत्या त्या समस्याला तुम्ही हात घातला नाही, म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही तो प्रयत्न करतोय. एवढंच मला मांडायचं होतं.
एकूण तुमचं म्हणणं असं आहे की आकड्यांचा खेळ चालू आहे, प्रत्यक्षात त्याचं शेतकऱ्यांना फायदा होत नाही असं तुमचं म्हणणं आहे. या संदर्भात मी सरळ जनतेकडनं प्रश्न विचारतो.
ते 10 वर्षापासून होतात. आपण सत्तेत जर 10 वर्षापासून होतात तर मग आमदार साहेबांची शिफारस आपल्या काळात त्यावेळेस तुम्हालाही मिळत होती, मग त्यावेळेस तुम्ही का आणली नाही? विद्यार्थ्यांसाठी किंवा नवतरुणांसाठी आपल्याला हा संकल्प कसा सुचला नाही? त्यावेळेस आपला हा महत्त्वाचा विषय होता. विषय आहे माझा अमोल भाऊ शिंदेंना. आज ते शेतकऱ्यांचे प्रश्न मांडतायत. आज कृषी उत्पन्न बाजार समितीत सभापती आहे, तिथे गोरगरीब शेतकरी असतो, खिशात भाकरी घेऊन जातो, तिथे भजी खातो आणि तिथे हे पावत्या फाडतात. याचं कोणी काही उत्तर आहे का कोणाकडे?
प्रश्न आहे, त्यांचा थेट प्रश्न आहे, तुम्ही दिलीप वाघ आमदार असताना मग या व्यायामशाळा वगैरे का केल्या नाही?
मला सांगा, तुम्ही 5 लाख रुपयाचं इथं सभागृह दिसतंय, तेही बंदिस्त आहे, पॅक आहे, आणि ते 7 लाख रुपयाचं इथून सभागृह दिसतंय, पूर्ण नंगाई होते. कसं काय 7 लाख रुपयाचं आहे? भ्रष्टाचार या कामांमध्ये हे 7 लाख रुपयाचं सभागृह असूच शकत नाही, हे सगळी जनता सांगाल. तर तुम्हाला <clears throat> राहिला तुम्हाला बरं का भाऊ, ड्रेनेज सारी दिसती, ही सुद्धा कशा क्वालिटीची झालेली आहे सगळं दिसतंय, लॅम्प दिसतोय, आमच्या गावातील सुद्धा झालेले काम आहे. उघड 7 लाख रुपयाचं शौचालय. <clears throat>
ठीक आहे, तुमचं म्हणणं असं आहे काम चुकीचं झालं. अमोल शिंदे यांच्यासाठी तुमचा प्रश्न आहे की बाजार समितीत पावत्या पाडल्या जातात. ओके,
आता हे म्हणताय ना तिथं सभापती आहे, मग अगोदर बिना पावत्यांचे होते का सभापत?
माझा दुसरा आरोप आहे, आल्यानंतर 10 रुपयाची पावती.
हा, 100ची एक पावती दाखवून द्यावा, एक पावती 100 रुपयाची, फक्त एकच पावती दाखवून द्या.
तुम्ही इकडे घ्या नाही तर तिकडे घ्या कुठेतरी. तुम्ही माझ्याशी घ्या, आता आमदाराचे प्रश्न राहिले माझे.
100 रुपयाची एकच पावती दाखवून द्या, फक्त एक.
हां,
माझं काय म्हणणं आहे, प्रत्येक गोष्ट आता जसं मुख्यमंत्री निधीतून कामं झाले, पूर्ण गटामध्ये झालेले, त्याच्यावरून लोक म्हणतात त्या आमदाराचा काय संबंध का? मुख्यमंत्र्यांना तिथून दिसलं का की आचीच खेडा तारखेडा रोड खराब आहे बुवा. आता या गोष्टी तुम्ही म्हणजे प्रत्येक कामं टाकले, त्या आमदाराची सही घेतली म्हणजे त्या आमदाराच्या लेटर पॅडला सहीला काहीच महत्व नाही का?
बरोबर,
त्यांनी ते दिलं ग्रामपंचायतचा ठराव, पण ते काम तर त्यांचंच आहे ना.
ठीक आहे, ठीक. दोन काय
आमचा आमदार साहेबांना एवढं बोलणं आहे की वाचनालयाला तुम्ही 30,000 रुपये दिले, बरोबर? तर 30,000 रुपये दिले असते तर आम्ही पाचोऱ्याला कशाला लायब्ररीला गेलो असतो?
इथं पुस्तकं नाही.
कुठे काय वाचनालय बंद असतं ना हो, खोलतच नाही वाचनालय.
वाचनालय साईनाथ सार्वजनिक वाचनालय आहे. त्या वाचनालयाला मदत म्हणून 30,000 रुपयाचं आपण पुस्तकं घेण्यासाठी दिले. मग ते वाचनालयाचे चालक जे आहेत, संचालक, त्यांनी ते किती वेळ चालू ठेवायचं, किती वेळ बंद ठेवायचं, हा त्यांचा विषय, हा आमदारांचा विषय नाही.
पुस्तकं आणलेत का? 30,000चे पुस्तकं आणलेत का?
त्यांना बाय चेकने ते एक मिनिट, त्याला त्याची प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे, त्याची वर्क ऑर्डर आचारसंहिता लागल्यामुळे थांबलेली आहे. असे अनेक कामं आहेत की ते आचारसंहिता लागल्यामुळे थांबलेले आहेत. हो, आमदार निधीतून टाकले गेले, प्रशासकीय मान्यता मिळाली, वर्क ऑर्डर कार्यारंभ आदेश ज्याला म्हणतो तो
ओके.
अहो दुकानावर किराणा जर घ्यायला गेला त्याला आचारसंहिता नडत नाही ना, तसं पुस्तकं घ्यायला आचारसंहितेचा काही संबंध नाही ना.
झालेला आहे. आचारसंहितेचा विषय, शासनाचे पैसे आचारसंहिता लागल्यानंतर कुठल्याही प्रकारे रिलीज होत नाही.
मध्ये जे काही किशोरप्पांनी 30,000 रुपये ते दिले असं म्हणतात, ते पुस्तकांसाठी नाही तर ते कपाटांसाठी दिले. दुसरी
पैसे, एक मिनिट थांबा, पैसे मिळालेत का?
मी अजून मिळाले नाही, पण पत्र मिळालेलं आहे, मंजुरी पत्र मिळाले.
पत्र मिळाले, पूर्ण की तो निधी कपाटांसाठी, पुस्तकांसाठी नाही.
दुसरी
दुसरी गोष्ट,
गोष्ट, खडकदेवळा लोहटार जो गट आहे, भाऊसाहेब जे म्हणाले हे विजेचा प्रश्न सुटला, पण अद्यापपर्यंत आमचं खडकदेवळा हे तारखेला जॉईन झालेलं नाही, म्हणून लाईनचा पुरेपूर त्रास अजून भोगतोय आम्ही या गावात
हा म्हणजे त्यांचं म्हणणं जे ते कुठे आजही त्रास आहे ओके, ठीक.
आहे त्रास.
त्यासाठी प्रश्न आहे, विजेचा प्रश्न सुटला नाही असा आरोप खडकदेवळ्याच्या नागरिकांचा, याच्यावर स्पेसिफिक उत्तर हवंय तुमचं.
नाही, त्यांचं म्हणणं योग्य आहे. आत्ता माझ्या मित्रांनी जे आरोप केलेले आहेत ती वस्तुस्थिती आहे. परंतु मागच्या वेळेला ज्या वेळेला या ठिकाणी सभा घेतली होती आम्ही, त्यावेळेला नागरिकांनी हा प्रश्न उपस्थित केला होता आणि त्याच वेळेला मी सांगितलं होतं आपण गावाचा ग्रामपंचायतचा आम्हाला ठराव द्या. ठराव दिल्यानंतर मी वीज वितरण कंपनीकडे पाठपुरावा करून तारखेड्याकडनं आपल्याला या ठिकाणी लाईन जोडून द्यायचा मी प्रश्न मार्गी लावेल.
लिंक
मार्गी लावेल, परंतु अद्याप मला कोणत्याही परिस्थितीत ग्रामपंचायतचा ठराव मिळालेला नाही, त्यामुळे तो प्रश्न राहिलेला आहे. जरी आचारसंहितेनंतर कधीही तो मला ग्रामपंचायत ठराव मिळाला तरी दुसऱ्याच दिवशी ती लाईन जोडली
अजेंडा काय असेल तुमचा, तुम्हाला काय मत मांडायचं या सगळ्या चर्चेकडे बघून?
ओला दुष्काळाला किती mm पाऊस कमी किंवा जास्त आणि कोरडा दुष्काळाला किती mm पाऊस कमी किंवा जास्त याची आणेवारी आणि एकरी किती क्विंटल उत्पन्न म्हणजे 51% आणेवारी. म्हणजे तुम्ही शेतकरी सुखी किंवा दुखी याचं जे गणित मांडतात, आज दुष्काळ जाहीर झालाय म्हणजे किती आणेवारी लागली, किती आणेवारी, किती उत्पन्न, कापूसचे किती एकरी किती क्विंटल, ज्वारी किती.
नाही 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 अद्याप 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 दुष्काळ जाहीर झालेला नाही, त्याला वेळ आहे, ती कारवाई व्हायला वेळ आहे. ज्यावेळेला कारवाई होईल, जाहीर होईल, त्यावेळेला किती mm पाऊस पडलेला आहे, काय पडलेला आहे याचं ते शासन दरबारी योग्य ती दखल घेऊन
तर DF भाऊसाहेबला एक प्रश्न आहे, 8 घंटे लोड सेटिंग देतात, बरोबर आहे, ती रात्र न देता सकाळपासून तर दिवसभर लाईन देण्यात यावी ही आहे विनंती शेतकरी. का विचू घाटासाठी रात्री कोणीच जाऊ शकत नाही बारण्याला.
जुन्नरची घटना आहे एक धुळ्यागडची. तो शेतकरी रात्री 12 वाजता पाणी भरायला गेला आणि मोटरने पाणी सोडलेलं होतं. पाणी भरत असताना त्याचा तोल गेला आणि तो शेतकरी विहिरीत पडून मेला. सकाळपर्यंत त्याच्या घरच्यांना हे माहीत नव्हतं. ही घटना आहे, बरोबर आहे. भाऊसाहेब, या संदर्भात खरंच हा एक शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मी शिवसेनेच्या प्रवक्त्यांना विचारतो, आमदार साहेबांनी याच्यासाठी काही स्पेसिफिक असं शासन
आमच्या मित्रांनी जो प्रश्न मांडला तो अगदी जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. याविषयी मी विद्यमान आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या कानावर हा प्रश्न टाकेल. रात्रीची लोड शेडिंग सोडवण्याचा प्रयत्न नक्की केला जाईल.
सोडवण्याचा प्रयत्न करा. आज सरकार तुमचं आहे, शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो देवेंद्र फडणवीसांपर्यंत एवढ्या दिवसात पोहोचला नाही का?
नाही. आता आता आज माझ्या मित्रांनी जो प्रश्न निर्माण केला की लोड शेडिंग ही रात्रीची होते, दिवसा झाली पाहिजे, हे त्यांचं म्हणणं संयुक्तिक आहे. कारण रात्रीच्या वेळेला शेतकऱ्याला काम करायला किंवा पाणी पिकांना पाणी द्यायला फार मोठा अडचणीचा प्रश्न तयार होतो. या दृष्टिकोनातनं हा प्रश्न जो आहे शासन दरबारी मांडून याची कारवाई कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने सोडवता येईल ते मी निश्चितच प्रयत्न.
मला असं वाटतं की आता शिवसेनेचं आणि भाजपचं सरकार होतं, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी जे आता उद्धव साहेब आहेत त्यांनी आत्ताच्या चर्चेला सांगितलं की बा शेतकऱ्यांना कर्ज माफ करू. मग हे सत्तेत राहून कर्ज का माफ झालं नाही हे मला म्हणायचं आहे.
ठीक आहे, अटी आणि शर्ती ते शब्दांमध्ये तो गोळ झालाय, बरेच शेतकरी त्याला अपात्र आहेत.
माझा एक युती सरकारला प्रश्न आहे की शासनाने आमच्याकडनं दर हेक्टरी 1800 रुपये विमा कापलेला आहे. तो 12 कोटी विमा पोहोचला का नाही पोहोचला, तो आम्ही काही शेतकरी तिथपर्यंत पोहोचला नाही. मग शासनानं जो चौकशी करायचं काम होतं, आप्पासाहेब त्याच्यात डायरेक्टर होते, पण त्याचं उत्तर मला शासनाला विचारायचं की तो विमा आमचा व्याजासह शेतकऱ्याला वापस करावा, नाही तर त्यांनी का तो पैसा आमदारकीसाठी लढवला युती.
त्याला तुमचं कसं उत्तर असेल?
कर्जमाफी देण्याचा उद्धव साहेबांचा शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न राहील. उद्धव साहेबांचं म्हणणं आहे कर्जमाफी नाही, कर्जमुक्ती झाली पाहिजे.
हे त्यांचं म्हणणं आहे. आणि सत्य
एक मिनिट, जनतेचं तेच म्हणणं आहे. एक मिनिट, जनतेचं म्हणणं तेच आहे की कर्जमाफी झाली पाहिजे, पण ती आकड्यांच्या खेळात, शब्दांच्या खेळात गुंतलेली. तुमचं यावर राष्ट्रवादी
हे बा खूप 3-4 प्रश्न झाले, शांततेने ऐका. प्रश्न नंबर 1 की जी व्यायामशाळा झाली ती आमदाराच्या याच्यातून झाली का त्याच्यातून ग्रामपंचायतीतून झाला, हा जो विषय आला. आमदार साहेबांना मला एकच सांगायचं आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, सरपंच यांना जर तुम्ही श्रेय घेण्यासाठी काही ठेवतच नसाल तर हा तो तुमचा विषय. भविष्यात हेही पदाधिकारी निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, ते हे काय सांगतील जनतेला? जनता विचाराल की 5 वर्षात तुम्ही काय केलं, 5 वर्षात तुम्ही काय केलं, तर जनता सांगेल ना, हे सांगतील आम्ही हे केलं, तर ते सांगतील हसून की आमदारांनी केलं, तुम्ही माझ्या पायरीजवळ सुद्धा उभं राहू नका. तर आमदारांनी खालच्या स्तराच्या कामाचं श्रेय घ्यायचं का नाही, हा त्यांचा विषय. विषय नंबर 2, त्यांनी सांगितलं की जे शिबिर झालं बुवा हे महायुतीचं झालं, महायुतीचं शिबिर झालं तर तिथे सेनेचे पदाधिकारी नेते का दिसले नाही, हा मोठा संशयाचा भ्रमाचा विषय आहे. यांना कोणी अडवलं होतं त्या स्टेजवर जाण्यासाठी? आणि खिशात राजीनामे ठेवले. अहो, कर्जमाफीसारखा जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा ज्वलंत प्रश्न होता. अहो, सत्तेच्या बाहेर राजीनामा तर सोडा, सत्तेच्या बाहेर सुद्धा गेले नाही, यांचे राजीनामे आजपर्यंत खिशातच आहे.
एखादा शिवार रस्ता झालेला आहे का? त्यांच्या प्रश्नाचं उत्तर
आमचे मित्र सुदाम भाऊंनी जो प्रश्न मांडला खूप चांगला प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. शासन दरबारी किशोर आप्पांनी प्रश्न मांडून त्या कामाचं प्रांताधिकाऱ्यांना एका शिवार पांदीसाठी शिवरस्ता जो असतो शिवार पांदी प्रत्येक कामावरती 1 लाख रुपये ते खर्च करण्याचे प्रांताधिकारी, ज्यांना आपण उपजिल्हाधिकारी SDM म्हणतो, त्यांना ते अधिकार राज्य शासनाने दिलेले आहेत. ते कामं चालू होणार आहेत, ते कामं प्रस्तावित आहेत.
झालेले नाही, झालेलं नाही, 5 वर्षात झालेले नाही, प्रस्तावित आहे.
साहेब, आम्ही सर्वसाधारण शेतकरी, विकास काम हे झाले ते झाले याच्यावर आम्हाला काही घेणं देणं नाही. विषय असा होता, मागच्या वेळेस कर्जमाफीची आम्हीच दाखवून शिवसेना भाजप युतीच्या सरकारने आमचे मतदान घेतले शेतकऱ्यांचे. आम्हाला विकास झाला, हे झालं ते झालं, त्याच्यावर नाही. आमचं गणित कोरमडलं शेतकऱ्यांचं, आमच्या मुलांचे मुलींचे लग्न, पोरांचे शिक्षण हे कोरमडलं. 5 वर्ष कोणी म्हणे लाईनीत राहा, कोणी म्हणे इकडे जा, कोणी म्हणे फॉर्म भरा. आम्हाला कर्जमाफीची आमिष दाखवून मतदान घेतलंय. आम्हाला शेतकऱ्यांना यांच्याशी काही घेणं देणं नाही. आम्हाला कर्जमाफी हवी होती, नाही झालं ना हो.
तुम्हाला कर्जमाफ झालेलं नाही, म्हणजे तुम्ही अडचणीत, तुम्हाला कर्जमाफ झाले. बरोबर, असे अनेक शेतकरी आहेत की ज्यांना कर्जमाफीचा फटका बसलेला आहे. ओके, ठीक आहे.
किशोरआप्पांनी सांगितलं होतं की तुम्हाला जिम देऊ वा. आमचे सगळे मित्र जिमसाठी कधीची वाट पाहत होते. जिम बांधली, पण त्यामध्ये जिममध्ये साहित्य नाही आहे, तर ती गोट्या खेळायला केलेली आहे का, हा माझा प्रश्न आहे.
जिम दिली आहे पण त्याच्यात साहित्य नाहीये. बरोबर आहे, जिम जर असेल तर त्याच्यात साहित्य असलं तर उपयोग होईल. बोला.
व्यायामशाळा, एक मिनिट, व्यायामशाळेचा जो प्रश्न आहे, काम अपूर्ण आहे. काम पूर्ण झाल्यानंतर स्वतः किशोरप्पाच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल आणि त्यावेळेस जिमचं पूर्ण साहित्य मिळेल. तसा प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना दिलेला आहे.
साहित्याचा प्रस्ताव जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना द्यावा लागेल, त्यावेळेस तो मंजूर होईल. ते दिलं नाही किशोर आप्पांनी, हा विषय नाही.
आता फक्त इमारत झालेली आहे, साहित्य नाही. ओके, तर आपले तरुण आहेत मित्र, त्यांचा प्रश्न घेऊया.
इमारत साहित्य.
बोला, काय म्हणता?
माझा अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांना प्रश्न आहे की तुम्ही भाजपमध्ये राहून बंडखोरी केली आणि भाजपला म्हणजे एक प्रकारे धोका दिलेला आहे आणि बंडखोरी करून अपक्ष उमेदवारी दाखल केलेली आहे, तर आपण जनतेशी किती प्रामाणिक राहणार आहे? जर तुम्ही पक्षाशी प्रामाणिक राहू शकले नाही तर जनतेशी प्रामाणिक राहाल का, याची काय राहील देता? आणि दुसरं राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणजे प्रतिनिधी सुदामवाल यांना प्रश्न आहे की हे म्हणतात की 7 लाखाचं सभागृह मंजूर झालेलं आहे, बांधकाम झालेलं, असं झाले, तुम्ही आतापर्यंत त्या गोष्टीसाठी भ्रष्टाचार झाला बा त्याच्यासाठी किती आवाज उठवला?
आता अगोदर हे म्हणाले की बा बंडखोर कार्यकर्ते आजपर्यंत भाजपमध्ये होते आणि आता बंडखोरी करताय. मी आजही भाजपशी प्रामाणिक आहे, पण शिवसेनेवाल्यांनी त्यांना सहवासात घेतलं का, हा त्यांना प्रश्न आहे माझा. आता त्यांनी कधी आम्हाला बोलवलं का? 3 तारखेला फॉर्म भरला, आम्हाला कधी माहिती नाही कोणाचा फॉर्म भरणं चालू आहे काय आहे. तालुक्या लेवलच्या तालुका लेवलला मॅरेज केलं, पण खेड्यावरच्यांना गरज नव्हती का?
ठीक आहे, ओके. तुमच्याकडनं प्रश्न उत्तर अपेक्षित आहे, त्यांनी जो विचारलेला त्याचा.
हे बघा, हे काम नुकतंच झालेलं आहे, हे नुकतंच काम झालेलं आहे ना. आता दिसतं येते की त्याची फरशी उचकते, काय उचकते, याच्यासाठी रस्त्यावर योग्य वेळी येऊ, आचारसंहिता आहे, योग्य योग्य वेळी सगळ्या गोष्टींचा जबाब मिळतील. आणि येणाऱ्या काळात समजून घ्या, चांगले कामं केले तुम्ही तर जनता नक्कीच तुमच्या पाठीशी राहील, अशा तुम्ही पहिले अपेक्षा बाळगा. राहिला विषय, प्रवीण भाऊंनी जे विषय मांडला यांना व्यायामशाळेचा, आणि यांनी जे सांगितलं बघ साहित्य का नाही तिथे, प्रवीण भाऊ तुम्हाला एक सांगतो मी तुम्हाला, नाही नाही व्यायामशाळेचं यांनी प्रस्तावित कामावर जास्त जोर दिला, तुमचं साहित्य सुद्धा प्रस्तावित कामाचं असेल.
व्यायामशाळेची इमारत झाली, त्याला साहित्य मिळालेलं नाही, ते प्रस्तावित आहे.
आमच्या या गटामध्ये फक्त खडकदेवळा बुद्रुक, खडकदेवळा खुर्द, डोंगरगाव आणि वाघुरखेडा हे 4 गाव पोखरा स्कीममधून बसले नाही. त्याचं कारण काय? ते बसतील का? त्याचा पाठपुरावा केला का बा सत्तेधाऱ्यांनी?
एक मिनिट, एक
या गावाला, या खडकदेवळा बुद्रुक, खडकदेवळा खुर्द या गावाला हिवरा प्रकल्प असल्यामुळे सिंचनाचे जे कामं असतात, उदाहरणार्थ भाऊसाहेबांनी सांगितलं सिंचनाच्या विषयावर, सिंचनासाठी ह्या गावाला निधी राज्य शासन देऊ शकते, कारण तुमच्याकडे पाणी अवेलेबल आहे. शेजारच्या तारखेड्यात पोखरा लागू झालं, तिथं लघु सिंचनाचे कामं चालू आहेत.
आज या ठिकाणी PBC Matrubhumi खडकदेवळा गावात जिल्हा परिषद लोहारी लोहटार खडकदेवळा गटामध्ये येऊन सामान्य जनतेचे जे प्रश्न जाणून घेतले त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं व माझ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आभार मानतो.
आपण PBC मातृभूमीने इथं आलात, आमचे लोकांचे प्रश्न ऐकलेत, त्याबद्दल मी आपले शिवसेनेतर्फे आभार मानतो.
मातृभूमी चॅनलचे सर्व संचालक व सर्वजण या ठिकाणी आलेत आणि माझ्या लोहटार खडकदेवळा गटाचे प्रश्न आपण म्हणजे या ठिकाणी कार्यकर्त्यांसमोर समजून घेतलेत, त्याबद्दल मी PBC मातृभूमीचे आभार मानतो, ऋणनिर्देश करतो आणि अशाच पद्धतीने आपण आम्हाला साथ द्यावी, म्हणजे आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तयार.
चर्चा झाली. अशा पद्धतीने आपण जनतेचे प्रश्न नेत्यांकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न केलो. पुढच्या वेळेस अजून सविस्तर चर्चा करू. आज इथेच थांबूयात, परत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत बघत राहा PBC Matrubhumi, आपली माणसं आपलं चॅनल.